नमस्कार, आपण पाहतात मुंबई वॉच. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनतर्फे सहकाराकडून समृद्धीकडे या उपक्रमाअंतर्गत स्वयंपुनर्विकास आधारित हमखास पुनर्विकासाची हमी देणारी माहितीपर कार्यशाळा शनिवारी ठाण्यात पार पडली. या कार्यशाळेला आमदार प्रविण दरेकर, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, वास्तुविशारद सचिन साळवी, मकरंद तोरसकर यांच्यासह अनेक मान्यवर तसेच विविध गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकास प्रक्रियेला गती देण्यासाठी भाजपचे विधानपरिषदेतील गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रविण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली 11 सदस्यांची एक विशेष समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने नागरिकांच्या सूचना आणि अपेक्षा विचारात घेऊन तयार केलेला अंतिम अहवाल सोमवार 14 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता विधानभवन येथील मुख्यमंत्री समिती कक्षात शासनास सादर केला जाणार आहे.
म्हणजे देवेंद्रजींनी बारकाईने कसं लक्ष देतात. जेव्हा आम्ही श्वेतांबराच्या ओपनिंगला चाललो होतो केळकर साहेब, मी, योगेश सागर आमदार तिथले आणि सीएम साहेब आम्ही गाडीत होतो, तर ते सांगितलं, अरे इथे अशा सगळ्या इमारती उभ्या राहिल्या तर उभ्या इमारती बाजूला बाजूला राहिल्या तर कसं काय होणार? त्यापेक्षा पाच पाच इमारतीने एकत्र या, 10 इमारतीने एकत्र या, चांगलं गार्डन, चांगला क्लब हाऊस, चांगले रस्ते, चांगलं प्लॅनिंग करता येईल. मग त्यांनी सांगितलं, तुझा जो स्वयंपुनर्विकास आहे त्याच्यात क्लस्टर समूह पुनर्विकास पण घ्या. त्याच्यामुळे आता माझ्या अभ्यास गटामध्ये हा समूह पुनर्विकास पण कशा पद्धतीनं करावा याच्याही शिफारशी आपण सरकारला त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मला मिळालेली माहिती, केलेला दौरा, आलेली निवेदनं, तुमच्यासारखी भेटलेली लोक, सांगितलेल्या गोष्टी त्या मॅक्झिमम त्या ठिकाणी माझ्या त्या समितीच्या अभ्यास गटाच्या अहवालात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचं सुपूर्द मी सोमवारी 4 वाजता त्या ठिकाणी राज्य सरकारला, माननीय मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सादर करणार आहे. आणि तुमच्या ठाण्याचे प्रतिनिधी म्हणून केळकर साहेब, निरंजन आणि आपल्या स्नेहा पंडित दुबे हेही त्या ठिकाणी येणार आहेत. कारण MMR रिजनमध्ये मी एकटा पुरा पडणार नाही, आमचे लोकप्रतिनिधी सगळे इन्व्हॉल्व झाले तर आणखी आपल्या या विषयाला गती मिळणार आहे. निश्चितपणे तो अहवाल जर सरकारने जसाच्या तसा स्वीकारला, एक क्रांती हाऊसिंग सेक्टरमध्ये होईल, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. क्रांती होईल.
आणि जो सर्वसामान्य माणूस मुंबई ठाण्याच्या बाहेर जातोय आणि आम्ही मराठी माणसांचं म्हणतो, फक्त म्हणून चालत नाही, तर कृती या स्वयंपुनर्विकासातून होणार आहे. कारण आज गिरगाव सारख्या ठिकाणी, दादर सारख्या ठिकाणी, दक्षिण मुंबईत 150-150, 200-200 स्क्वेअर फीटाची घरं आहेत, ज्याच्यामध्ये कुटुंबातले 7, 8, 10 लोक राहतात. कामाटिपुरात तर 50 स्क्वेअर फीटाचं घर आहे, फक्त किचन स्टोव आतमध्ये किंवा गॅस आणि बाहेर झोपतात लोक ड्रम ठेवून. आणि मग कुटुंब मोठे झाल्यावर त्यांना मोठं घर मिळालं तर त्या ठिकाणी कशाला ते वसई, विरार, कसाऱ्याला जातील? ते बिल्डर देणार नाही, कारण बिल्डरला तुमच्या देणे घेणे काय नाही, त्याला नफा कमवायचा आहे. इथं आम्हीच सांगतोय की आम्ही स्वयंपुनर्विकास करतो, आमच्या छोट्या जागेची मोठी जागा करतो आणि आमचा माणूस हा मुंबईच्या बाहेर जाणार नाही, मुंबईतच राहील, ठाण्यातच राहील. याची काळजी सुद्धा तुमच्या भूमिपुत्रांसाठी यातनं त्या ठिकाणी मिळणार आहे.